विठ्ठलरावांना आजोबा झाल्याची नुसती बातमी समजली नि गगनात मावेनासा आनंद झाला. अगदी आनंदाने नाचायलाच लागले. ते म्हणालेसुद्धा, आजोबा होण्याचा आनंद पिता होण्याच्या आनंदापेक्षा कितीतरी पटीने अधिक असतो. आणि ते मनात म्हणाले सुद्धा, अरे बाळा, तुला आज जेवढा आनंद होतोय त्यापेक्षा कितीतरी मोठा आनंद तुझ्या जन्माच्या वेळी आम्हाला झाला होता. आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी लगेच नाक आणि डोळे पुसले. ते स्वतःलाच म्हणाले, खरंच बाप होण्याचा आनंद किती मोठा असतो. आईबाप आपल्या मुलावर किती लाड करतात. अंजारणे, गोंजारणे, अंगाखांद्यावर घेऊन लाड करणे, खाऊ पिऊ घालून मोठं करणे, केले तितके कमीच. केवढा लाड! सारं काही करून लहानाचं मोठं केलं. शिक्षण शिकवलं. कर्ज काढून मोलमजुरी करून शिक्षणाचा खर्च केला आणि मोठ्या जिद्दीने मुलाला मोठा साहेब अधिकारी केलं. गावात नाव झालं. लोक वावा करायला लागले. वाटलं जन्माचं चीज झालं. पण घडते ते निराळेच. मुलगा साहेब होऊन मोठ्या शहरात गेला. आई-वडील थकलेले, म्हातारे गावाकडचे राहिले. तिकडे त्या साहेबांनी दुसऱ्या जातीची मोठी नोकरी असलेली बायको करून घेतली. आईबापाला कधीच काही विचारलं नाही. आई आजारी पडली. जवळ पैसा नाही. पोराचा पत्ता नाही. अन्नपाणी बंद झालं नि माझा बापू, माझ्या वाघा, माझ्या सोन्या, माझ्या वासरा, माझ्या राजा, माझ्या पिल्ला म्हणत आईनं जीव सोडला. लोकांनी मुलाला फोन करून कळवले. अखेरचं तोंड पाहायला, अंत्यविधीसही मुलगा येऊ शकला नाही. विठ्ठलरावांचं सारं सरलं. पोरगं विचारायला तयार नाही. त्याचं कोणी उरलं नव्हतं. जगावं का मरावं तेच कळत नव्हतं. गावात पारावर बसून लोकांनी दिलेले शिळे पाते खाऊन कसेतरी ते दिवस काढीत होते. ओट्यावरून पडून कमरेचं हाड मोडलं होतं. दवाखान्यात न्यायला कोणी जवळचं नव्हतं. जवळ पैसे नव्हते. तोंडात दात नव्हते. डोळ्याला दिसत नव्हतं. कानाला ऐकू येत नव्हतं. वाटत होतं पटकन मरण यावं. पण काय भोग होते कुणास ठाऊक. अजून किती हाल व्हायचे, किती भोगायचे देव जाणे. शेवटी गावकऱ्यांनी त्यांना एका वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं. तिथं जाऊन आठवडा झाला होता. त्या वृद्धाश्रमात रोज एक अधिकारी यायचा. त्याला ना आई ना वडील. तो अधिकारी वृद्धाश्रमातील सर्व वृद्धांना दररोज न चुकता बिस्कीट, लाडू, चिवडा, शिरा, फळं काही ना काही खाऊ घालायचा. सर्वांसोबत रमायचा. विठ्ठलरावांच्या जवळ बसून तो अधिकारी रात्रीच्या वेळी मोबाईलवरील व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब दाखवत ऐकवत होते. अचानक व्हॉट्सअपवरील स्टेटस, डीपी दाखवताना एक स्टेटस दाखवून ते म्हणाले की आज आमच्या साहेबांना मुलगा झाला. त्यांनी ऑफिसमध्ये पार्टी दिली. असं म्हणून ते सर्व मोबाईलमधील फोटो, बाळ, पार्टी सर्व दाखवू लागले. विठ्ठलरावांनी सहज विचारलं, तुमच्या साहेबांचं नाव काय? तो अधिकारी म्हणाला, विजयकुमार सूर्यवंशी. आणि हा विजयकुमार दुसरा तिसरा कोणी नसून विठ्ठलरावांचा मुलगा होता. तो शिकून मोठा अधिकारी झाला. आई वारली तरी आईला पाहिले नाही की कधी बापाला विचारले नाही. विठ्ठलरावांना कळून चुकले की हा अधिकारी विजयकुमार म्हणजे आपलाच मुलगा. ते एक शब्दही बोलले नाही. मनात मात्र म्हणाले, बाप होण्याचा आनंद काही वेगळाच असतो.
त्यापेक्षा कितीतरी मोठा आनंद आजोबा होण्याचा. आज या विजयला केवढा आनंद झाला. त्यानं किती मोठी पार्टी दिली. मोबाईलवर फोटो टाकले. त्याच्यापेक्षा मोठा आनंद आम्हाला झाला होता त्याच्या जन्माच्या वेळी. आज विजयची आई असती तर तिलाही किती मोठा आनंद झाला असता. काय लीला आहे देवाची. यापेक्षा मरण बरे. कशाला ठेवले असेल देवाने. देव मरण का देत नसेल. अशी अवलाद जन्माला न आलेली बरी. आज मला वाटतंय मुलापेक्षा मुलगी असती तर बरं झालं असतं. निदान या वृद्धाश्रमात तरी राहायची वेळ आली नसती. मेल्यावर तरी तिच्या डोळ्यात दोन थेंब आले असते नि धन्य झालो असतो. शेवटी तो स्वतःलाच म्हणाले. बापू विजय, आमच्या जन्माची नि मरणाची कहाणी वाईटच आहे. पण तुझी कहाणी याहूनही वाईट असेल. तुझ्या जन्माच्या वेळी सुद्धा तुझ्या आईने गावभर साखर वाटली होती. अचानक हुंदका आला. नाकातोंडातून रक्त आले. ते जमिनीवर कोसळले. श्वास थांबला. प्राणज्योत मालावली. विठ्ठला, हे विठ्ठला.